नमस्कार, मी हरीश जगताप, Lawrish या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचा हेतू एकच की आपला इंस्टाग्रामला देखील पेज आहे, Lawrish या नावाने आपल्या इंस्टाग्रामला पेज आहे. त्यावर खूप डी एम करत होते, म्हणजे मेसेज करत होते की Deadwill यावर तुम्ही व्हिडिओ बनवा. त्या मागणीला अनुसरून आज आपण Deadwill या विषयावर एक व्हिडिओ बनवत आहोत. Deadwill म्हणजे काय, म्हणजे मृत्युपत्र. मृत्युपत्र काय असते, ते कशासाठी वापरले जाते व ते बनवण्याची प्रोसिजर काय, आज हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मृत्युपत्र असा व्यक्ती बनवतो, मृत्युपत्र हे फक्त संपत्तीविषयीच बनवले जाते. म्हणजे एखाद्या व्यक्तीची संपत्ती असेल व त्याला मरणानंतर ती कोणाला द्यायची असेल तर ते तो मृत्युपत्रामध्ये मेन्शन करू शकतो. म्हणजे त्याला जर दोन मुले असतील ए आणि बी, तर तो मृत्युपत्रामध्ये असे नमूद करू शकतो की माझ्या मरणानंतर म्हणजे तो व्यक्ती अस्तित्वात नसेल त्यावेळेस ती संपत्ती ही बी ला मिळावी. म्हणजे तो जे मृत्युपत्रामध्ये लिहून जाईल किंवा जे मृत्युपत्रामध्ये नमूद केलेले असेल तो मेल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. म्हणजे आता उदाहरणाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. म्हणजे ए ह्या व्यक्तीने जर त्याची काही स्वतःची मिळकत असेल तर ती त्याला दोन मुलं असतील म्हणजे बी आणि सी, आणि त्याला फक्त सी ला द्यायची असेल तर तो मृत्युपत्रामध्ये ते नमूद करू शकतो, जेणेकरून त्याच्या मरणानंतर त्या संपत्तीवरून वादविवाद नको व्हायला म्हणून तो मृत्युपत्र करत असतो. पण मृत्युपत्र करण्यासाठी काही बंधनं आहेत. ते म्हणजे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं बंधन म्हणजे जी संपत्तीचं तो व्यक्ती मृत्युपत्र बनवत आहे ती संपत्ती त्या व्यक्तीच्या स्वतः मिळकतीची असणे अनिवार्य आहे. म्हणजे ती त्याने स्वतः कमवून घेतलेली असावी, हे बंधनकारक आहे. त्याच संपत्तीचे तो Deadwill हे बनवू शकतो. जी वारस हक्कामधून मिळालेली संपत्ती आहे त्याचा तो मृत्युपत्र बनवू शकत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस तो मृत्युपत्र बनवेल त्यावेळेस त्याला डॉक्टरांचं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे गरजेचं आहे. त्यावेळेस त्याला ते मेडिकल सर्टिफिकेट असेल तरच तो ते मृत्युपत्र हे बनवू शकतो. त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे मृत्युपत्र बनवताना तीन साक्षीदार असणे गरजेचे व मृत्युपत्र कुठे आणि केव्हा कसे बनवले जाऊ शकते हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सर्वात आधी रजिस्ट्रारकडे आपण रजिस्ट्रारही करू शकतो. त्यानंतर न्यायालयात जाऊन वकिलांकडून नोटरीच्या माध्यमातून देखील तुम्ही मृत्युपत्र बनवू शकता. त्यानंतर जर तुमच्याकडे दोघं पर्याय उपलब्ध नसेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही साध्या कोऱ्या कागदावर देखील मृत्युपत्र हे बनवू शकतात. परंतु त्या साध्या कागदावर बनवताना देखील तुम्हाला हे दोन साक्षीदार असणे अनिवार्य आहे आणि साक्षीदार हे एकवीस वर्षापुढीलच असावे व ते मेंटली स्ट्रॉंग असावे, म्हणजे त्यांना काही मानसिक आजार नको, शारीरिक आजार नको, असेच साक्षीदार तुम्हाला असणे गरजेचे आहे. व तुमचे medical fitness certificate, medical fitness सर्टिफिकेटवर देखील असे नमूद केले पाहिजे की तुम्हाला मानसिक काही आजार नाही, तुम्ही शारीरिकदृष्ट्याही ठीक आहात, तर तुम्ही ते मृत्यूपत्र बनवू शकतात व तरच ते ग्राह्य मानले जाईल. असा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा व सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा. धन्यवाद.